C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले येथील छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त महसूल विभागात अंतर्गत राज्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नांचे निराकरण करणे व जनतेच्या तक्रारी निकालात काढणे तसेच महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी राज्यामध्ये यापुढे मंडळ स्तरावर समाधान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा वार्षिक योजनेमधून गतिमान प्रशासन तथा आपत्कालीन व्यवस्थेचं बळकटीकरण अंतर्गत मंडळ रस्त्यावर हे अभियान राबवण्यात येणार असून त्याचं नामकरण श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान असं करण्यात आलं अशी माहिती मंडलाधिकारी अरुण शेट्टी यांनी सांगितले. यावेळी कुंभोज, हिंगणगाव, दुर्गेवाडी, खोची, नरंदे, वाठार परिसरातील शालेय विद्यार्थी व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना सर्व प्रकारचे दाखले वितरित करण्यात आले. यावेळी हे दाखले उपलब्ध करून दिल्याबद्दल कुंभोजसह शहरातील महासेवा केंद्राच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार कुंभोज मंडळाच्या वतीने करण्यात आला. तालुक्यामध्ये मंडळ रस्त्यावर वर्षातून किमान चार वेळा छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान आयोजित करण्यात येणार असून प्रत्येक शिबिरासाठी पंचवीस हजार रुपये इतका खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांना रहिवासी, उत्पन्न व जातीचे दाखले, रेशन कार्ड यांचं वाटप, संजय गांधी निराधार योजना, पीएम किसान योजना आदी सामाजिक लाभाच्या योजना इत्यादींचा लाभ देण्यात येईल. तसेच या अभियानाअंतर्गत सातबारा वाटप, प्रलंबित फेरफार नोंदी निर्गत करणे, विविध शासकीय योजनासाठी लागणारे दाखले अशा महसूल विभागाच्या विविध योजना आदींबाबत सुद्धा आवश्यक ते कामकाज करण्यात येईल अशी माहिती उपस्थित मान्यवरांनी दिली. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच जयश्री महापुरे, हिंगणगाव ग्रामपंचायत सरपंच दीपक पाटील, दुगेवाडी माजी सरपंच अशोक पाटील, कुंभोज ग्रामपंचायत उपसरपंच आप्पासाहेब पाटील, कुंभोज गाव कामगार तलाठी राजेंद्र माळी, ग्रामसेवक सुषमा कांबळे, ग्रामपंचायत सदस्य दावीद घाटगे, सदाशिव महापुरे, मंडल अधिकारी अरुण शेट्टी, ग्राम महसूल अधिकारी राजेंद्र माळी कुंभोज, सचिन नांदणे हिंगणगाव, कमल तमाईचे नरंदे, वर्षा अवघडे लाटवडे, आझाद बी मोमीन खोची तसेच समाजातील सर्व ग्राम महसूल सेवक, कृषी सहाय्यक कविता माने, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, जहांगीर हजरत उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक विनोद शिंगे व आभार मंडल अधिकारी अरुण शेट्टी यांनी मानलेत. विनोद शिंगे, कुंभोज.
C MARATHI, चर्चाही होणारच.